जालना महानगरपालिका हद्दीतील जीर्ण अवस्थेतील इमारती तात्काळ खाली करण्याच्या आयुक्तांना निवासी उपजिल्हाधिकारी यांचे आदेश. जालना शहरातील परवा महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या अग्निशमन दलाची निजामकालीन जीर्ण अवस्थेत असलेली इमारतीचे छत कोसळले. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी यापुढे उपाययोजना म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी महानगरपालिकेचे आयुक्त यांना लेखी आदेश दिलेले आहेत की शहरातील निजामकालीन किंवा जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारती रिकाम्या करून घ्याव्यात, जेणेकरून कोणतीही दुर्घटना घडू नये. याबाबतीत दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी मे महिन्याला आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात येत असते. या बैठकीमध्ये अशा स्वरूपातील सूचना देण्यात आलेल्या असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी आज दिनांक चोवीस बुधवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती दिली. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.